नमस्कार मित्रांनो, बालसंगोपन योजनेमध्ये आता अनुदान दुप्पट करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पात्रता निकष, आवश्यक कागदपत्रे, अर्ज करण्याची पद्धत यामध्ये देखील आता मोठा बदल करण्यात आलेला आहे. काय आहे माहिती आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. जे माहिती मी तुम्हाला देत आहे त्या जी आरची आणि नोटीसचे कॉपी जे आहेत त्यांचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. अर्ज करण्यापूर्वी एकदा नक्की वाचा. काय बदल झालेले आहेत योजनेमध्ये सर्वात अगोदर आपण जाणून घेऊया. सदर योजनेचा जो बालसंगोपन योजनेचा नाव होता तो आता बदलून क्रांती ज्योतिबा सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना असे करण्यात आलेले आहे. बालसंगोपन योजनेअंतर्गत मिळणारा लाभ काय आहे बघा, ह्यामध्ये पण आता मोठा बदल करण्यात आलेला आहे. दिनांक सतरा दोन दोन हजार तेवीस पर्यंत मिळ-, मिळणारा लाभ हा अकराशे रुपये प्रति महिना होता. आता तो अनुदान वाढवून तो आता दुप्पट करण्यात आलेला आहे. तो आता बावीसशे पन्नास रुपये आहे. ज्यामुळे आता प्राप्त होणाऱ्या अनुदानातून बालकांना अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, वैद्यकीय सुविधा संबंधित कुटुंबामार्फत पुरवण्यास मदत होईल. आणि त्याबरोबरच योजनेअंतर्गत मिळणाऱ्या लाभाची कालावधी आता बदलण्यात आलेली आहे. आ, साधारण कालावधी हे अठरा वर्ष मुलाचे अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत आहे, परंतु आता काही प्रसंगांमध्ये, काही परिस्थितीमध्ये आता ते कमी जास्त करणे हे समितीच्या हातामध्ये असणार आहे. त्याचबरोबर आवश्यक कागदपत्रांमध्ये सुद्धा आता मोठा बदल करण्यात आलेला आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे कागदपत्रे आता सतरा कागदपत्रे एकूण लागणार आहेत योजनेचा लाभ घेताना. आणि त्याचबरोबर अर्ज करण्याची पद्धत आता सोपी करण्यात आलेली आहे. सर्वात अगोदर अर्ज करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अर्जाची डाउनलोड करण्याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही तो अर्ज डाउनलोड करू शकता. आणि अर्ज आपण कुठे कुठे करू शकतो ते आपण सर्वात अगोदर बघणार आहोत. अर्ज आपल्याला सा-, साधारण सादर करण्यासाठी आणि अर्जाबद्दल माहिती सविस्तर घेण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर तुम्ही तुमच्या अंगणवाडी सेविकांकडे जाऊ शकता, स्वयंसेवी संस्था आहेत त्यांच्याकडे जाऊ शकता, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाकडे जाऊ शकता, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय किंवा जिल्हा कार्यक्रम अधिकारी, त्याचबरोबर जिल्हा परिषद या ठिकाणी सुद्धा आपण हे अर्ज आता सादर करता येणार आहेत. अर्ज साधारण अर्ज सादर केल्यानंतर आपल्याला साधारण किती दिवस लागणार आहेत अर्ज मंजूर होण्यासाठी? आता नवीन सुधारित जी आर नुसार फक्त आपल्याला एक महिन्यामध्ये ह्या अर्जाचा लाभ मिळायला सुरुवात होणार आहे. या ज्या दिवशी तुम्ही अर्ज सादर केला त्या, त्या दिवसापासून आपल्याला एक महिन्याच्या आतमध्ये अर्जाची योजनेचा लाभ मिळायला आपल्याला सुरुवात होणार आहे. तर अशीच होती आजची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.